जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर शहरात अतिक्रमण नियमित करण्याचे आदेश हे फक्त शिरपूर तालुक्यासाठी नसून ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, असा जाहीर खुलासा शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. शिरपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांची दिशाभूल करून 30 वर्षापासून राजकारण करणाऱ्यांना आता का जाग आली? सर्वांसाठी घरे 2022 या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षेत्रात असलेल्या शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याबाबत राज्य सरकारच्या नगर विकास विभागाने दिनांक 17 नोव्हेंबर 2018 रोजी शासन निर्णय क्रमांक MUN 2018 प्रक 197 नावी 18 निर्गमित केले असून राज्यातील महसूल विभागाच्या यादीतून सर्व प्रकारच्या शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र असलेल्या अतिक्रमणधारकांना या योजनेचा लाभ मिळावा या दृष्टीने अशा शासकीय जमिनीवरील त्यांचे अतिक्रमणे नियमानुकूल करून क्रांतिकारी निर्णय युती सरकारने घेतला आहे. दरम्यान हे अतिक्रमण नियमित करण्याचे आदेश फक्त शिरपूर तालुक्यासाठी मर्यादित नसून ते संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. म्हणून ही नववर्षाची भेट नव्हे, फक्त दिशाभूल असल्याचा जाहीर खुलासा शिरपूर शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे.
नियमांकित करून नावे व्हाव्यात यासाठी गेल्या काही दिवसांपासून शिरपूर शहरात श्रेयवादाची लढाई चालू आहे. कोणी म्हणतं आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, कोणी म्हणतं की आम्ही 2008 पासून याचा पाठपुरावा करतो आहोत, परंतु हे श्रेय कोणाचेही नसून ह्या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा शिवसेनेचे ग्रामविकास राज्यमंत्री माननीय दादाजी भुसे साहेबांचं आहे. 2004 पासून या विषयावर त्यांनी वेळोवेळी आंदोलने केली, उपोषणे केली, वेळोवेळी निवेदनं दिली आणि याचा पाठपुरावा कायम ठेवला आणि कॅबिनेट मंत्र्यांची बैठक घेऊन सरकारला हे पटवून दिलं की अतिक्रमणधारकांना नियमांकन करून त्यांना हक्काची जागा देण्यात यावी आणि त्याचा निर्णय कॅबिनेट मंत्रिमंडळात घेण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा जरी हा निर्णय असला तरी देखील हा निर्णय घ्यायला भाग पडणारे या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा शिवसेनेचे ग्रामविकास राज्यमंत्री माननीय दादाजी भुसे यांचाच आहे. गेल्या कित्येक वर्षापासून या विषयावर ते लढा देत आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून गेल्या 4 महिन्यापूर्वी 2 ऑक्टोबर 3 ऑक्टोबरच्या दिवशी शिरपूर शिवसेनेच्या वतीने माननीय या नगरपालिकेचे मुख्याधिकारी बागुल साहेब यांना निवेदन देण्यात आले. त्या पद्धतीचे कागदपत्र देखील आमच्याकडे आहेत. म्हणून या विषयाचा श्रेय हा फक्त आणि फक्त शिवसेनेचा आणि फक्त आणि फक्त ग्रामविकास मंत्री माननीय दादाजी भुसे यांचाच आहे. म्हणून कोणीही याचा श्रेय घेऊ नये आणि लोकांची दिशाभूल करू नये.